काय झालंय माहिती आहे का? कायदा उलटा निघालाय महाराज. हे दारूबंदी, हे लाडकी बहीण योजना, या सगळ्या गोष्टी आपल्याला काही घेणं देणं नाही. मला वाटतं कायद्यानं सध्याला फक्त एकाच गोष्टीची दखल घेतली पाहिजे, हे जे कोर्ट मॅरेज चालू केलेत ना, हे बंद केले पाहिजे महाराज. बरं, ही नगिने एवढी हुशारीत महाराज, ही पोरं कोर्ट मॅरेज करणार, पोरीले हुशार, आणि परत ते पोऱ्या लिहून घेणार हिच्या आईबापापासून मला धोका आहे. किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मुलींनो, पाया पडून विनंती आहे, तुम्ही आवर्जून घरी गेल्यानंतर मोबाईलला सर्च मारा, चंद्रकांत महाराज खळेकर Official एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर तुम्हाला काय पाप केलं त्या आईबापांना प्रसंग ऐकायला भेटेल. ज्यावेळेस मुलगी पळून जाते ना, तिच्या पाठीमागं मायबापाची अवस्था काय होते एकदा ऐका, तुम्ही परत पळून जाण्याचा निर्णय नाही घेणार. आणि मी म्हणतोय, असं सुंदरतेवर काय प्रेम करताय, असं सुंदरतेवर आणि देखणेपणावर काय प्रेम करताय? ज्यानं ही सुंदरता निर्माण केली त्याच्यावर प्रेम करा, तो खूप सुंदर आहे. आज आमचं बोलणं वाईट वाटेल तुम्हाला, पण महाराज तुम्ही माना अथवा नका मानू, ही काळाची गरज. सांगू तुम्हाला, रावण राक्षस होता, रावण राक्षस होता पण रावणानं नीती शब्दाला कलंक लागू दिला नाही. रावणाच्या बायकोचं नाव, रावणाच्या बायकोचं नाव मंदोदरी. मंदोदरी रावणाला घाबरली, मंदोदरी रावणाकडे आली. म्हणा, रामायणामधला प्रसंग आहे. <clears throat> भगवान प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण भैया <clears throat> वनवासात असताना रावण आला आणि रावण सीतामाईला घेऊन गेला, विकाराच्या अशोकवनामध्ये ठेवलं. हा कथाभाग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हनुमंतरायानं लंका पेटवली बिटवली, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. पण या दरम्यान हनुमंतरायानं ज्यावेळेस लंका पेटवली त्यावेळेस मंदोदरी रावणाला म्हटली, अहो अहो, तुम्हाला काय बायकाला कमी आहे का? त्याचं एक जण आलंय तर त्यानं लंका पेटवली, बाकीचे आले तर काय करतील? येडेवाणी करू नका, तुम्ही त्याची बायको त्याला नेऊन घाला. आणि हे बघा, तुम्ही त्याची बायको आणली तुमची इच्छा पूर्ण करण्याकरता, तर तुम्ही तुमची इच्छा का पूर्ण केली नाही? रडला पोरांनो रावण, ए रडला रावण. रावण मंदोदरीला म्हटला, मंदोदरी जरा तोंड सांभाळून बोल, तोंडाला लगाम लाव. मंदोदरी म्हणली, लगाम लांब राहायला, इच्छा का पूर्ण केली नाही ते मला सांगा. रडणारा रावण मंदोदरीला म्हटलं, ऐक मंदोदरी ऐक, अगं ऐक मंदोदरी ऐक, मी ज्यावेळेस सीतेला आणायला गोसाव्याचं रूप घेऊन गेलो ना मंदोदरी, त्यावेळेस माझ्या तोंडातून एकदा शब्द गेला, माय भिक्षा वाढ, ती माझ्या आईच्या जागेवर आहे, माझी लंका गेली तरी चालेल, पण माय शब्दाला धोका लागू देणार नाही. याला रावणाची नीती म्हणतात महाराज.
ही नीती, हे सत्य, हे आचरण. आणि आपण फक्त म्हणायचं दरवर्षी राजे छत्रपती जन्माला आले पाहिजे. नाही ना. राजे छत्रपती जन्माला येण्याकरता मराठवाड्यातले शहाजी राजे पाहिजे आणि विदर्भातले आई साहेब पाहिजे. नाही तर ऐका इतिहास, मराठवाड्यातले शहाजीराजे आणि विदर्भातले आई साहेब विको, मराठवाड्यातले शहाजीराजे आणि विदर्भातले आई साहेब, लग्न सोहळा जमला, लग्न थाटामाटामध्ये पार पडलं, आई साहेबांना दिवस गेले आणि आई साहेबांना डोहाळे लागले. आणि शहाजीराजांनी विचारलं, शहाजीराजांची भाषा होती ती, बायको बरोबर बोलताना भाषा आहे का? शहाजीराजे आई साहेबांना म्हणताय डोहाळे लागलेत, काय आहे तुमचे डोहाळे? कधी आपल्यासारखी भाषा होती, डोहाळे लागले आहे तुला कान फडायला पाहिजे त्याचं. खानदान भाषा होती ती, मॉडेल पण. शहाजीराजे आई साहेबांना म्हणताय डोहाळे लागलेत, काय आहे तुमचे डोहाळे? महाराज आई साहेबांनी महाराज ताईट उभं राहावं आणि आई साहेबांनी सांगावं, राजा आमचे डोहाळे ऐकण्याकरता तुम्हाला तुमचं मन खंबीर करावं लागेल. ऐकायचे डोहाळे, उतरा त्या घोड्याच्या खाली, सोडा तो घोड्याचा लगाम. आई साहेबांनी घोड्याचा लगाम हातात धरला, मेन्यातली तलवार बाहेर काढली आणि जिजाऊ आई साहेब सांगतात, ऐका आमच्या डोहाळे, जुलमशाही संपणार, हुकुमशाही संपणार, राजे छत्रपती जन्माला येणार, राजे छत्रपती जन्माला येणार. सातव्या महिन्यात सांगितलं होतं आई साहेबांनी राजे छत्रपती जन्माला येणार. आणि आपण म्हणतो राजे छत्रपती शिवाजी महाराज जन्म, आता सैराट पाहिल्यावर शिवाजी महाराज जन्माला येत असतात का? आज आपल्याला महाराज महाराज जी गोष्ट करायची ती गोष्ट केली पाहिजे. सध्याला सिनेमा चालू आहे छावा, पाहिलाच पाहिजे, पाहिलाच पाहिजे, 100% बघा. पण निस्ता बघू नका, निस्ता बघू नका महाराज. छावा बघितला, आता मी बघितला नाही अजून, मला वेळच भेटला नाही, पण मला सांगतात बरीचशी मंडळी, महाराज छावा बघितल्यानंतर असं तुमचं हिंदू धर्माबाबतीत रक्त सळसळ केलं पाहिजे. महाराज संभाजी महाराजांचे झालेले हाल, महाराज ते संभाजी महाराजांचे हाल जर ऐकले ना, चांगली 80-80 90-90 वर्षाची म्हातारी माणसं ढसा ढसा रडतात महाराज. एवढे हाल या नालायकांनी केली महाराज. आणि या नालायकांना हरामींना आपण साहेबन दादा म्हणतो.
एक वाक्य लक्षात ठेवा बारकाईनं, जर खरंच खानदानी सोना असाल, खानदानी हिंदू धर्माचं रक्त तुमच्यात सळसळ करत असेल तर 100% संभाजी महाराजांना झालेला त्रास आणि त्या त्रासाचं प्रतिउत्तर आत्ता देणं काळाची गरज आहे महाराज. आता गरज आहे, पण आता आपण मानत नाही. आपण म्हणतो जातीभेद करायचा आहे का? आपण म्हणतो महाराज जातीवाद करायचा का? जातीवाद नाही करायचा. मी सांगतो तुम्हाला या स्टेजवरून, जातीवाद नाही करायचा, पण हिंदू धर्माला जो आडवा येईल महाराज त्याला आडवा केल्याशिवाय नाही राहायचा. तो कुणी असो, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं आहे. लोक म्हणतात हिंदू धर्म धोक्यात आहे. मी म्हणतो हिंदू धर्म धोक्यात येऊच शकत नाही आमचा. लोक म्हटली चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हिंदू धर्म आहे. अरे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हिंदू धर्म नाही, जोपर्यंत आमचा हिंदू धर्म आहे तोचपर्यंत चंद्र सूर्य आहे. आपण फक्त काय झालंय माहितीये का, बोलायचं, टाळ्या वाजवायच्या. आता विचार करा, आपापली कपाळ शोधा, गंध आहे का? घरातल्या प्रत्येक माणसानं बाहेर सकाळी निघाला का गंध लावला पाहिजे. काय अडचण आहे गंध लावायला? काय अडचण काय गंध लावायला? जाऊ द्या, यांनी टिकल्या चालू केल्यात, यांचा विषय बाजूला ठेवा, पण आपल्याला गंध लावायला काय अडचण आहे? किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे महाराज. पाया पडून सांगतो तुम्हाला, माझा राग येऊ देऊ नका. आमच्या तरुण मंडळींना सर्वांना सांगतो मी, सकाळी उठलात ना, नाही देवपूजा करायची करू नका, पण सकाळी उठलात ना, आंघोळ झाली ना, तुळशीला पाणी घाला, तुमच्या आईबापाच्या पाया पडा, आणि फक्त घरातून बाहेर निघताना नका मारा, तुम्हाला नाही दुसरा गंध नाही लावायचा का, निदान लाल कुंकूचा टिपका तर ठेवा, ठेवा ना, काय अडचण आहे ठेवायला? असा टिपका ठेवला ना गंधाचा तरी तुझ्या चेहऱ्यावर तेज दिसेल. ती ताकद गंधामध्ये नाही, ती ताकद आमच्या हिंदू धर्माच्या निशाणीत आहे. ती ताकद आमच्या हिंदू धर्माच्या निशाणीत आहे महाराज. आणि तुम्ही माना अथवा नका मानू महाराज, बोलायला लागलं तर बऱ्याच गोष्टी आहेत.